दुचाकी-इर्टीगा अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी. तळगावपैकी भोगुलकरवाडी नजीकची घटना. राधानगरी तालुक्यातील तळगावपैकी भोगुलकरवाडी नजीक आज सकाळी दुचाकी आणि इर्टिगा गाडीमध्ये झालेल्या अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाला आहे.
विष्णू दामोदर म्हस्कर व वासुदेव आबा पाटील दोघे राहणार बावेली व त्यांच्या मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ई सी अठ्ठेचाळीस ब्याऐंशी वरून दुर्ग मानवाड ते तळगाव रोडने कोल्हापूरकडे जात असताना तळगाव पैकी भोगुलकरवाडी फाट्याच्या अलीकडे मारुती सुझुकी कंपनीची अभिजित सांगावकर यांची इर्टिका गाडी नंबर एम एच शून्य नऊ जी एफ ब्याण्णव तेराची धडक बसली. या अपघातामध्ये दुचाकीवरील विष्णू दामोदर म्हस्कर वयवर्ष पासष्ट, मुळगाव बावेली, तालुका गगनबावडा व वासुदेव आबा पाटील वयवर्ष साठ, राहणार बावेली हे जखमी झाले. सदर घटनेनंतर दोघांनाही ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे आणण्यात आलं. गंभीर जखमी झालेल्या विष्णू मस्कर हे डॉक्टरांनी मयत झाल्याचं सांगितलं. तसेच वासुदेव आबा पाटील यांच्या मांडीला जखम झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सी पी आर कोल्हापूर येथे पाठवण्यात आले. अधिक तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे police head constable Krishnath Yadav व कृष्णात खामकर हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.